नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
आज नांदेडमध्ये सामाजिक कार्यकर्ते संतोष परळीकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन. मागील अनेक वर्षापासून भावसार चौक नांदेड येथे सामाजिक उत्तरदायित्व समजून सामाजिक कार्यकर्ते संतोष परळीकर स्वखर्चाने दरवर्षी वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवितात. यावर्षी भव्य नेत्ररोग तपासणी व मधुमेह तपासणी शिबिरात असंख्य रुग्णांनी निशुल्क आपली तपासणी करून घेतली. तसेच यावेळी या उपक्रमात हातभार लावणाऱ्या कार्यकर्त्यांना टी शर्टाचे वाटप करण्यात आले व गरजू महिलांना साड्या वाटप व अन्नदान करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून NSB कॉलेजचे अध्यक्ष बालासाहेब पांडे हे होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष भाजपा महानगराचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे, विशेष उपस्थिती म्हणून शासकीय वकील ॲडव्होकेट अमरीक सिंग वासरीकर हे होते. या शिबिरात नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर अमित पेडगावकर व मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर विजय बर्डे यांनी आपली सेवा दिली. व्यंकटेश वाकोडीकरसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.